नमस्कार मित्र, तुम्हाला ही जी दिसते ना ही इलेक्ट्रॉनिक शेगडी आहे. आणि हे समोर जे दिसतो तुम्हाला हा आपल्याला मोबाईल चार्ज चालू आहे. आणि समोर ते तुम्हाला हे जे दिसते ना, हा जो पंप आहे ना हा 12 वॅटचा पंप आहे, म्हणजे याच्यामध्ये 12 वॅटची बॅटरी आहे. आणि तुम्ही वरती बघितलं, ही जी आहे ना ही पॉवर बँक, ही बघा आता ही जी आहे ना ही पॉवर बँक. आणि इथं जे आपण त्यांचे पॉवर बँकचं आणि ह्या 12 वॅटचं गट्ट्याचं, म्हणजे जी बॅटरी ना 12 वॅटची त्या गट्ट्याचं आणि पॉवर बँक. परत आपण काय इथंही जी इलेक्ट्रॉनिक शेगडी आहे आणि हिचं एक कनेक्शन, म्हणजे असे आपण काय करे तिन्ही कनेक्शन मिळून, तीन कनेक्शन मिळून आहे ना आपल्याला एक ठिकाणी कनेक्शन करून त्याच्यावर आपल्याला मोबाईल चार्ज करता येतो, इलेक्ट्रॉनिक लाईट लावता येतो, तुम्हाला आपलं जसं आपण नेहमी वापरतो ते चार्ज लावता येत चालतं आहे. तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला जसं बघितलं हा जो आहे ना 5 वॅटचा बल्ब पण चालतो लाईनवरला. आणि जी ही दिसते ना ही किट तुम्हाला, ही पण 12 वॅटची किट आहे, ही पण तिन्ही कनेक्शन मिळून चालते. म्हणजे ही ना जवळपास आपण एकदा जर चार्जिंग केली तर कमसे कम आपल्याला 3 दिवस हिचा आपला साठोबा तयार होतो. म्हणजे 3 दिवस आपल्याला mobile charge, electronic bulb, LED bulb आणि आपल्याला वापरायचं म्हटलं तुम्हाला तर ही शेगडी, आपण ही शेगडीचं पण सोडून हे बघा, म्हणजे शेगडीचा पण तुम्हाला फायदा, चार्जिंगचा फायदा, आपलं मोबाईल चार्जिंग पण होतं आहे, लाईट पण चालतो आहे. म्हणजे पण आपल्याला याच्यामध्ये 3 कनेक्शन करावं लागतं आहे. पॉवर बँक 12 वॅटचा गट्टा, म्हणजे पंपातला जे बॅटरी असते ती 12 वॅटची, आणि याच्यामध्ये ही जी आपण इलेक्ट्रॉनिक शेगडी याच्यामध्ये 6 वॅटची बॅटरी. आपलं असे तिन्ही मिळून जर आपण जर हे केलं ना तर आपल्याला एक LED bulb चालतो आहे 6 वॅटचा.
हे बघा, तुम्हाला असं चालू असताना असं आता आपण याची चार्जिंग चालू केलेली आहे. आता हे चार्जिंग भरते. परत आपल्याला आहे ना, ज्या दिवशी लाईट नसली त्या दिवशी आपल्याला हे काम पडते. आणि याच्यासाठी असे दुसरे कोणते चार्जर लागत नाही. तिन्हीचं जर एका ठिकाणी सप्लाय केला ना तर हे आपले जे नेहमी वापरतो आपण चार्जिंग करण्यासाठी मोबाईलला, हे चार्जर चालते. आणि याच्यामध्ये लाईटवर पण चालतं आहे आणि जे आपण इलेक्ट्रॉनिकमध्ये जे साठवून ठेवलेली लाईट आहे त्याच्यावर पण चालते. फक्त त्याच्यामध्ये काय करावं लागतं, दोन्हीचं कनेक्शन एका ठिकाणी करावं लागतं. पंपाचं कनेक्शन, पॉवर बँक आणि आपले इलेक्ट्रॉनिक शेगडी, तिन्हीचं जर एका ठिकाणी कनेक्शन केलं ना तर 100% आपल्याला कोणताही मोबाईल, तुम्ही मोबाईल चार्जिंग करून घ्या. धन्यवाद.